तुझ्या येण्यान सजल घर, माझ्या घराला घरपण आलं. नभ धरती दिशा नाहून वार, सुख अंगण आनंद आलं.
पुणे आणि मालेगाव अशी ही कुस्ती चालू आहे. पाहूया. मात्र प्रेक्षक वर्गाने सुद्धा टाळ्या वाजून या डावपेचाचं कौतुक केलेलं आहे आणि ते गरजेचं आहे.
झाली कुस्ती, झाली कुस्ती. कारणानं छान कुस्ती बघा.
आणि बॅड लक म्हणता येईल, दुर्दैव म्हणता येईल, सैफ पंजाबी ह्या मल्लाचं.
नमस्कार मंडळी, तर मी Sunil Pedi S P D ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. तर मंडळी, साखरचौथ निमित्ताने दरवर्षी बाबांनी यावर्षीसुद्धा गणपती बाप्पांचं नांदेड राज्याचं आगमन होणार आहे, ते सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. चला आता थोड्या वेळात आता आगमन सोहळा तुम्हाला बघायला भेटेल. आणि यावर्षीचं तेरावं वर्ष आहे. आणि इकडे बघा बँजो मंडळ सुद्धा आलेला आहे. इकडे तुमच्या बँजोचं नाव काय? माऊली नांदेदेवी म्युझिकल ग्रुप इकडे दिसते बघा. गणपती बाप्पा.
वंदितो हे गणराया, अर्था जाणून घे. हे रंबा लंबोदराया, सेवा मानून घे. देवा रे देवा देवा, गण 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 गणपती देवा, नंदन पार्वती शिव देवा, गण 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 गणपती देवा. देवा रे देवा देवा, गण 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 गणपती देवा, नंदन पार्वती शिव देवा, गण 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 गणपती देवा.
गणपती बळ बुद्धी सद्बुद्धी सद्वृत्ती दे, शक्ती गणपती नित्य कर्म सुख शांती समृद्धी दे, सिद्धी गणपती यश कीर्ती शुद्धमती प्रसिद्धी दे, महागणपती स्फूर्ती वृद्धी धनप्राप्ती उन्नती घडू दे.
कना कनात तूच मोरया, मना मनात तू, चराचरात तूच मोरया, घरा घरात तू.
देवा रे देवा देवा, गण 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 गणपती देवा, नंदन पार्वती शिव देवा, गण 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 गणपती देवा. देवा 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 देवा. तुझ्या येण्यान सजल घर, माझ्या घराला घरपण आलं. नभ धरती दिशा नाहून वार, सुख अंगण आनंद आलं.
मग इकडे सर्व गावातले इकडे महिला मंडळ जमलेले आहे. इकडे इकडे खिचडी नाश्त्यासाठी खिचडी बनवतात, कारण सर्वांसाठी उपवास असतो. इकडे खिचडी बनवतात, चहा खिचडी सर्व इकडे बनवतात. हो घेतला घेतला. आणि इकडे बसली सुद्धा आहेत.
गण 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 गणपती देवा, नंदन पार्वती शिव देवा, गण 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 गणपती देवा. देवा र देवा देवा, गण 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 गणपती देवा, नंदन पार्वती शिव देवा, गण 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 गणपती देवा.
तुझीच सारी काय सांग.
देवा गजानना, जास्वंदीच्या फुलांच्या माला वाही तुला, वाही तुला. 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 फुल फुल फुलांच्या फुलमाला देवाच्या गळ्याला. फुल फुल फुलांच्या फुलमाला वाईन देवाच्या गळ्याला. फुल फुल फुलांच्या फुलमाला वाईन देवाच्या गळ्याला. फुल फुल फुलांच्या फुलमाला वाईन देवाच्या गळ्याला. करते मी विनंती देवा गजानना, देवा गजानना. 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 जास्वंदीच्या फुलाच्या माला वाही तुला, वाही तुला. जास्वंदीच्या फुलाच्या माला वाही तुला, वाही तुला. स्वर्गाची उतरला विमान त्यात बसलाय गणपती देव ग, बसलाय गणपती देव ग. स्वर्गाची उतरला विमान त्यात बसलाय गणपती देव ग, बसलाय गणपती देव ग.
स्वर्गाची उतरला विमान त्यात बसलाय गणपती देव ग, बसलाय गणपती देव ग.
देवा तुझ्या गळ्याला कंठी शोभे, देवा तुझ्या गळ्याला कंठी शोभे,
देवा तुझ्या गळ्याला कंठी शोभे, देवा तुझ्या गळ्याला कंठी शोभे,
देवा तुझ्या गळ्यात कंठी शोभे, देवा तुझ्या गळ्यात कंठी शोभे,
देवा तुझ्या गळ्यात कंठी शोभे, देवा तुझ्या गळ्यात कंठी शोभे.
माली दादा घडव रे घडव,
नथनी ठुमकेदार सोनारा दादा अंगणी बैठक मार.
नथनी ठुमकेदार सोनारा दादा
अंगणी बैठक मार. नथनी ठुमकेदार सोनारा दादा अंगणी बैठक मार. पायी घागऱ्या वाजती आले नाचत गणपती.
पायी घागऱ्या वाजती आले नाचत गणपती. आले नाचत गणपती, आले नाचत गणपती.
नेसुनी तुला पटांबर आला देवाचा लंबोदर.
पिवळा पीतांबर आला देवाचा लंबोदर.
नेसुनी पिवळा पीतांबर आला देवाचा लंबोदर.
पिवळा पीतांबर आला देवाचा लंबोदर. आला देवाचा लंबोदर, आला देवाचा लंबोदर. आला देवाचा लंबोदर, आला देवाचा लंबोदर.
तर मंडळी, आपल्या गावामध्ये नांदेवाडा राजाचा आगमन सोहळा तुम्ही बघितला असाल. इकडे बघा, कुस्त्या बघायला चाललोय.
हॅलो, आम्ही चाललेलो आहोत आता कुस्त्या बघायला, तुम्ही पण या लवकर.
चालेल चालेल. हा हा, चला आता लाईव्ह येतो, चला चला चला. आता त्याच साखरचौथ निमित्ताने नांदेवाडा गावामध्ये कुस्त्या असतात. गेल्या वर्षापासूनच परंपरा चालू केलेली आहे. नांदेदेवी क्रीडा मंडळ यांनी ही परंपरा चालू केलेली आहे, जुनी परंपरा. पुन्हा एकदा नांदेवाडा गावामध्ये कुस्त्यांची स्पर्धा होत आहे. तीच तीच तुम्हाला तुम्हाला आता दाखवतो थोडक्यात. स्पर्धा ऑलरेडी चालू झालेली आहे. आता छोटे छोटे मुलांच्या कुस्त्या झाल्यात, आता मोठे मोठे जे पेलवान आलेत, मोठे लांबून लांबून पेलवान आलेत नावाजलेले, त्यांच्या आता तुम्हाला थोडीफार कुस्त्या दाखवतो.
प्रमोद भगत सर यांच्याकडून दोनशे रुपये, आप्पा पेडवी यांच्याकडून दोनशे रुपये, जयेंद्र भगत यांच्याकडून शंभर रुपये, दोनशे रुपये, सॉरी असे कसं अपमान सुद्धा देतो, शंभर रुपये.
शरद पाटील महाराष्ट्र शरद म्हात्रे महाराष्ट्र राज्य बॉडी बिल्डिंग असोसिएशनचे रेफरी आहेत, त्यांचा यथोचित मान सन्मान व्यासपीठावर होत आहे.
भगत सर दोनशे रुपये, आप्पा पेडवी दोनशे रुपये आणि जयेंद्र भगत अध्यक्ष यांच्याकडून दोनशे रुपये, मंडळाकडून पाचशे रुपये आणि ट्रॉफी.
शरद म्हात्रे बेलपाडा, धन्यवाद.
विश्वनाथ पाटील दोनशे रुपये चालू कुस्तीला.
जयेंद्र भगत यांची महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेसाठी सदस्य म्हणून निवड झालेली आहे. आणि
आपल्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष जे आपल्या अलिबाग तालुक्यातले आहेत त्यांची निवड होणं मी मगाशी म्हटल्याप्रमाणे खरोखर ही खूप मोठी कौतुकाची गोष्ट आहे. आणि नक्कीच आपणा सगळ्यांच्या वतीने जयेंद्रजी भगत यांना मनापासून शुभेच्छा. आपला हा जो काही समाजसेवेचा रथ आहे हा या कमिटीच्या माध्यमातून असाच पुढे वाढत जावं, हा प्रगतीचा आलेख वाढत जावं आणि तुमच्या माध्यमातून रायगडचा कुस्तीचा आलेख सुद्धा वाढत जावो. कारण महाराष्ट्र राज्याच्या कमिटीवर गेल्यानंतर नक्कीच रायगडचे प्रश्न सुद्धा आपण त्या ठिकाणी मांडणार आहात आणि या कुस्ती खेळाला जे काही सुवर्ण दिवस आलेले आहेत ते अतिसुवर्ण दिवस नक्कीच येतील. पुन्हा एकदा तुम्हाला आम्हा सगळ्यांकडून शुभेच्छा, अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन.
या भैया
टाकादेवी स्पोर्ट्सचे अध्यक्ष सन्माननीय केशव पाटील पाटील स्वागत करायचं.
थांबा, थांबा, कुस्ती चालू करा, कुस्ती सुरू होते. नाही थांबा, अमाऊंट होते रे.
सुरुवात होत आहे. पाहूया, एक आशावाद व्यक्त करतोय कुस्ती शौकीनांकडून एक चांगली कुस्ती पाहायला मिळेल,
केशव पाटील यांच्याकडून दोनशे रुपये,
एक चांगली कुस्ती पाहायला मिळेल, एक चांगले डावपेच पाहायला मिळतील. उदयनमुख मल्ल सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत.
दत्ता पाटील नांदेपाड यांच्याकडून शंभर रुपये. हा हा एक आहे ह्याच कुस्तीचा भगतचा चा पुढच्या कुस्ती ते वेगळे ठेव, ते वेगळे ठेव.
आपण पाहतोय पुणे आणि मालेगाव अशी ही कुस्ती चालू आहे.
झाली कुस्ती,
पाहूया, मात्र प्रेक्षक वर्गाने सुद्धा टाळ्या वाजून या डावपेचाचं कौतुक केलेलं आहे आणि ते गरजेचं आहे.
झाली कुस्ती, झाली कुस्ती.
आणि
सत्तर तीस
कुस्ती निकाली झाली आहे.
गणपती सुद्धा असतो.
सुद्धा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. एक जबरदस्त एंट्री.
हा गजनभाई चालू कुस्ती निमिष घरत आणि अजय जाधव, मालेगाव आणि मांडवा.
हा बोला. हा
नेहमी समाजसेवेमध्ये त्यांचा हातखंड असतो, क्रीडा क्षेत्रासाठी नेहमी त्यांचं योगदान असतं.
उमेश म्हात्रे शिवसेना उपप्रमुख यांच्याकडून पाचशे रुपये, अशी एकूण एकोणतीस रुपये एकोणतीसशे रुपये प्रेक्षकांकडून. हे दोनशे.
विनंती आहे, पैलवानांचं कौतुक आपल्या कडून अपेक्षित आहे, कारण ही
जोरदार टाळ्या होऊ द्या, जोरदार टाळ्या होऊ द्या. बघा टाळ्या कमी पडतायत. दूरवरून हे मल्ल आलेले आहेत आपल्या या रायगड जिल्ह्यामध्ये, अलिबाग तालुक्यामध्ये आणि नांदाईपाडा नगरीमध्ये.
हरवाडे सर, आम्ही हे सगळे उपक्रम राबवतो, अध्यक्ष आणि आमची जी सगळी टीम आहे. आपल्या तालुक्यात जी कुस्ती मागे पडत चालली आहे ते अशा पद्धतीची मैदानं बघून लहान मुलांमध्ये एक प्रेरणा निर्माण व्हावी याच्यासाठी हे लांब लांबून आम्ही ही मुलं सगळी बोलवत असतो.
नक्की छान प्रयत्न आहे,
त्याच्यामुळे प्रेक्षकांना विनंती आहे की आपण त्यांची निश्चित दाद पैलवानांना द्या द्यायला पाहिजे.
द्यायला पाहिजे. म्हणूनच म्हणतो एक जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत, कारण आपल्यासाठी एवढ्या दूरवरून जी मगाशी मी चौघांची नावं वाचली त्यांनी पुढाकार घेऊन
हॅलो हॅलो. सापाड कल्याणचा आपल्या कोकण विभागाचा एक चांगला पैलवान अनिकेत मडवी महाराष्ट्राला ब्रॉन्झ मेडलचा मानकरी आहे.
एक जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या उल्लेखासाठी.
आतापर्यंतची सगळ्यात मोठी आणि निकाल झाली पाहिजे पहलवान.
नक्कीच तब्बल सात हजार चारशे रुपयांची कुस्ती आहे. सगळ्यात जास्त बक्षिसा रकमेची ही कुस्ती पाटील सरांनी उल्लेख केल्याप्रमाणे, जाहीर केल्याप्रमाणे या दोन्ही मल्लांना आम्हा सगळ्यांकडून शुभेच्छा. निकाली कुस्ती आपल्याला पाहायला मिळणार आहे. आयोजक पाटील सर सतत उल्लेख करतायत, अंकुर सर उल्लेख करतायत आणि तो झालाच पाहिजे.
तर कृपया थोडंसं लक्षात घ्या आणि या कुस्तीला व्यासपीठ मिळवून द्या. स्वतः आयोजक व्हा. बाकीची काय मदत हो पाहिजे असेल ती आमची टीम आहेत, इथे अध्यक्ष आहेतच. झाली कुस्ती.
चला चला, व्हेरी गुड. हनुमान उडी.
सत्तर तीसच होईल. दोन्ही पहलवानांना सूचना की सत्तर तीस कुस्ती आहे, परंतु कुस्ती निकाली पाहिजे.
यानंतरची कुस्ती होणार आहे ती एक नंबरची, त्यांनी दोन्ही पैलवान तयार राहायचं आहे.
आताच जाहीर केल्याप्रमाणे अंतिम फायनल कुस्ती मालेगाव आणि वाशिम या दोन जिल्ह्यातील ख्यातनाम प्रसिद्ध अशा मल्लांमध्ये होणार आहे. ज्या मल्लांची कामगिरी आपणापर्यंत पाटील सर पोहोचवतीलच, ते प्रत्यक्षात मल्ल जेव्हा आखाड्यामध्ये येतील त्या कुस्तीकडे सुद्धा सगळ्यांचे डोळे लागलेले आहेत, कारण या स्पर्धेतील ती महत्वाची कुस्ती मानली जाते. कुठली कुस्ती स्पर्धा असली की शेवटची जी आव्हानाची कुस्ती असते ती अतिशय महत्वपूर्ण कुस्ती असते, कारण त्या कुस्तीतील मल्ल असतात हे महाराष्ट्रामध्ये गाजलेले मल्ल असतात आणि असे महाराष्ट्रामध्ये गाजलेले दोन मल्ल आज या ठिकाणी अर्थात मालेगाव आणि वाशिम या दोन जिल्ह्यातील मल्ल आलेले आहेत.
विष्णू सावर्डेकर आणि मारुती माने
दोन तास पंचेचाळीस मिनिटं कुस्ती करणं म्हणजे काय स्टॅमिना त्या मल्लांचा असेल, किती मेहनत असेल.
पंचवीस मिनिटे एक कुस्ती आणि दोघेही तुल्यबल. हा,
विशेष मिळालेली माहिती की तोंड धुतल्यानंतर निकाल दिला.
कोणी ओळखतच नव्हते. संध्याकाळ झाली होती.
कळलं कळलं कळलं.
सारसबाग सारसबाग मैदानात कुस्ती होती कोल्हापूरला आणि दोन्ही पेळ कोण साथ हा विष्णू सावर्डेकर आणि कोण मारुती माने ओळखतच नव्हते. दोघांची तब्येत सारखीच होती, वजन उंची सारखी होती आणि मातीने पूर्ण माखलेले होते. म्हणजे मातीचा अक्षरशः चिखल शरीरावर साचलेला होता, कोण ओळखत नव्हते. शेवटच्या मिनिटाला दोन तास पंचेचाळीसव्या मिनिटाला मारुती मानेने जिंकलं, चितपट मारलं सारडे.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून एक ख्यातनाम प्रसिद्ध असे मल्ल आलेले आहेत, त्यामुळे त्यांची कुस्ती मला पाहायला जायचंच आहे आणि मी शेवटपर्यंत राहणार आहे. त्यामुळे तुम्हाला मी हॅट्सऑफ करतोय. निष्णांत पंच आहेत, निष्णांत. शेवटच्या विनंती करतोय सगळ्यांना एक जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या मल्लांसाठी.
आणि
पाटील सर,
आणि पाहुण्यांना मी आमंत्रित करतो सलामीसाठी. चला कोण अंकुर,
एक महाराष्ट्रातले गाजलेले नामांकित हे पैलवान ज्यांनी राष्ट्रीय स्तरावरच्या अनेक कुस्ती स्पर्धांमध्ये सहभाग घेतलेला आहे.
सैफ पंजाबी हा मालेगावचा पैलवान आहे, एक नवीन उदयोन्मुख पैलवान आहे. इंदोर या ठिकाणी झालेल्या एका मोठ्या कुस्ती स्पर्धेमध्ये त्याने मानाची गदा जिंकलेली आहे. अशी ही कुस्ती शेवटची आपल्या समोर येते. नाना बक्षीस.
हा फार चांगली गोष्ट आहे. एवढे मोठे पहलवान आज आपल्या छोट्याशा स्पर्धेकरता आणि छोट्याशा गावातच्या आयोजन स्पर्धेकरता इथे आलेले आहेत. हे आपलं गावाचं भाग्य आहे. इथे साहेब पंजाबी आणि विजय शिंदे.
बाहेर.
एक थोडा जर मागे जर गेट जाऊन पाहिलं तर सईद पंजाबी म्हणून हिंद केसरी होते की ज्यांची मारुती मानेंबरोबर कुस्ती झाली होती आणि त्या कुस्तीत मारुती माने विजयी झाले होते. किंवा रुस्तमे हिंद जे झाले मारुती माने ते त्यांच्याबरोबर कुस्ती खेळताना रुस्तमे हिंद हा किताब किताब पटकावला होता त्यांनी. दुसरी गोष्ट, तिथं साहेब पंजाबी म्हणजे मला वाटते मुस्लिम समाजाचेच ते असतील. मुस्लिम समाजाचं फार मोठं योगदान या कुस्ती क्षेत्रात आहे. गामा पेलवान जेव्हा भारत पारतंत्र्यात होतं त्यावेळी त्यांची निवड भारत सरकारने केली होती. मला वाटते तेव्हा इंग्लंडलाच कुठेतरी ती स्पर्धा झाली होती, ऑलिम्पिक स्पर्धा होती. परंतु शासन ब्रिटिशांचं असल्या कारणानं आणि ब्रिटिशांचा अगोदरच पेलवानी तिथे त्या गटात असल्या कारणानं छान कुस्ती बघा.
हा, आणि बॅडलक म्हणता येईल, दुर्दैव म्हणता येईल, सैफ पंजाबी ह्या मल्लाचं खरोखर दुर्दैव म्हणता येईल. एक वेगळा डावपेच रंगत असताना बॅडलकली वाटलंही नव्हतं की आपण चितपट होऊ आणि विजय शिंदे हा आजच्या ह्या कुस्ती स्पर्धेतला अंतिम विजेता सिकंदर ठरलेला आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत विजय शिंदे याच्याकरता. वाटलंही नव्हतं या ठिकाणी सैफ पंजाबीला की हा डाव एवढा इतका मला महागात पडेल की जो डाव माझ्यावर उलटला. अभि